नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आलेल्या आहेत मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या, तसेच या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवारसुद्धा आहे. तर आपल्याला या गुरुवारी बघा, ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केलेलं असेल आणि उद्यापन केलं नसेल तर त्यांनी आवर्जून या अमावस्येच्या दिवशी उद्यापन हे करायचं आहे. त्याचबरोबर अमावस्यासुद्धा आहे, तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला अशा ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांवरून एक वस्तू ही आपल्याला ओवाळून टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातले दोष दूर होऊन आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या मुलांच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होईल, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील, पैसा हा टिकायला सुरुवात होईल. असे हे उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पहिला उपाय जो आहे तर तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजे या दिवशी गुरुवार आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजल्यानंतर ना हा उपाय आपल्याला मुलांसाठी करता येणार नाही. यासाठी गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अर्थात गुरुवार आहे तर आपण सकाळी लवकरच उठणार आहे. उठल्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. या भातामध्ये मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, तांदूळसुद्धा धुवून तुम्हाला टाकायचे नाही. फक्त पातेल्यामध्ये गरम पाणी करायचं आहे. त्यात एक वाटीभर भात म्हणजे एक छोटेसे एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, त्याचा एक वाटी भात होऊन जातो. एवढे तर भात आपल्याला शिजवायचा आहे आणि हा भात घेऊन आपल्याला आपल्या मुलांवरून उतरून टाकायचा आहे. आता उतरायचा कसा, तर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत असं तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. मुलांना बसवताना कोणत्याही दिशेला तुम्ही बसवलं तरीही चालेल, फक्त फक्त दक्षिण दिशेकडे मुलांचं तोंड येणार नाही अशा ठिकाणी मुलांना बसवू नका. हा भात उतरवत असताना ती वाटी जी आहे भाताची तर ती मुलांच्या कपाळाला लागली पाहिजे आणि खाली जमिनीला सुद्धा टच झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. घरामध्ये दोन मुलं असतील तर वेगवेगळे दोन भात तुम्हाला दोन वाट्या घ्यायच्या आहेत. एक उतरवलेला भात पुन्हा दुसऱ्या मुलासाठी वापरायचा नाही. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिकत असेल तर अशा वेळी आईने हा भात मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे.
हा भात उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे आणि हा भात घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेर एखादं कुत्रं असेल तर कुत्र्याला खाऊ घालायचा आहे किंवा तुमच्या टेरेस असेल तर टेरेसवरती पक्षी वगैरे येतात तर तिथे सुद्धा तुम्ही पेपरमध्ये ठेवू शकतात किंवा तुमची बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही हा भात पक्ष्यांना खाऊ घातला तरीही चालेल किंवा तुम्ही कुत्र्याला खाऊ घातला तरी सुद्धा चालेल. अमावस्येला हा मुलांसाठी करण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. यामुळे मुलांचे दोष दूर होतात, मुलांना काही अडचणी असतील तर त्यासुद्धा मुलांच्या दूर होतात. यासोबतच मुलांची किरकिर कमी होते, हट्टीपणा कमी होतो, मुलं सांगितलेले ऐकायला सुरुवात करतात. फक्त ह्याच अमावस्येला नाही तर प्रत्येक अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय जो तुम्हाला सांगणार आहे तर हा रात्री आपल्या झोपण्यापूर्वी करायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी guruvar आहे, गुरुवारी अमावस्या आहे, तर अमावस्येच्या रात्री आपल्या घरातला सगळा आपल्याला आवरून घ्यायचा आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये अनेक भांडणं होत असतात, काही कारण नसताना छोट्या छोट्या गोष्टीवरनं घरामध्ये भांडणं होत असतात. मग ही भांडणं नवरा बायकोंची असतात किंवा आपल्या घरामध्ये जे कुटुंब राहतं, जी व्यक्ती राहते त्यामध्ये सुद्धा ही भांडणं असतात आणि ही भांडणं इतकी वाढतात की एकमेकांची दुश्मन सुद्धा बनत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही. घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु पैसा हा स्थिर राहत नाही. जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरातून पैसा हा खर्च होत असतो. घरामध्ये भरपूर शिकलेले मुलं मुली असतात परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही किंवा त्यांचे विवाहाचे योग जे आहे ते सुद्धा जुळून येत नाही. घरामध्ये सातत्याने आजारपण हे वाढत जातं. अशा अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये येत असतील तर हा एक उपाय तुम्हाला फक्त अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भात शिजवायचा आहे. या भातामध्ये सुद्धा आपल्याला मीठ आणि तेल घालायचं नाही. एक वाटीभर भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवून घेतल्यानंतरनं तो तुम्हाला एखाद्या द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे किंवा एखादा वहीचा पुठ्ठा असेल तर त्यावरती तुम्हाला काढून घ्यायचा आहे किंवा एखादी तुम्ही वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. हा भात त्या वाटीत काढायचा आहे. यानंतरनं या भातावर आपल्याला एक चमचाभर दही घालायचं आहे. दही घातल्यानंतरनं यावरती थोडंसं हळदी कुंकू जे असतं ते टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर जे काळे तीळ असतात तर ते काळे तीळ आपल्याला त्यावरती टाकायचे आहे. यानंतर काय करायचं, तू भाताची वाटी जी आहे ती हातात घ्यायची. हातात घेतल्यानंतरनं आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचे आहे. आपल्या वास्तूमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती वाटी आपल्याला टच करायची आहे आणि हे करत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि ती वाटी संपूर्ण घरामध्ये भिंतींना आपल्याला टच करायची आहे. यानंतर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे, भरपूर दिवसापासून आजारी आहे, भरपूर दवाखाना आपला करून झालेला आहे परंतु त्या व्यक्तीला गुण पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा हा भात आवर्जून उतरवून घ्या. त्याचबरोबर घरात एखादी व्यक्ती खूप किरकिर करते, नेहमी चिडचिड करते, छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा हा भात तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला असं वाटतंय की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे किंवा आपल्या घरातल्या व्यक्तीला कुणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे असं आपल्याला वाटत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही सात वेळा उतरवून घेऊ शकतात. यानंतर हा भात घ्यायचा आहे. हा भात घेऊन आपल्याला आपल्या बाथरूममध्ये जायचं आहे आणि जे बाथरूम आपण रात्रभर वापरणार नाहीत, अर्थातच आंघोळ आपण रात्री कुणी करत नाही, तर अशा वेळी त्या बाथरूममध्ये हा भात आपल्याला ठेवून द्यायचा आहे. बाथरूमची जी खिडकी असते खिडकीमध्ये ठेवा किंवा इतर कुठे खुर्चीवर वगैरे ठेवायला जागा असते तिथे तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. बाथरूम तुम्हाला लावून घ्यायचं आहे. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम आंघोळ करायच्या अगोदर तो भात उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना तो तुम्हाला एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायचा आहे किंवा बाहेर इतर कुठले पक्षी असेल किंवा इतर रंगाचं कुत्रं असेल त्याला तुम्ही खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. तर पेपर घेऊन जा बाहेर, हा भात घेऊन गेल्यानंतर त्या पेपरवरती टाका आणि कुत्र्यांना किंवा पक्ष्यांना तुम्हाला हा भात खाऊ घालायचा आहे. हा भात तिथे टाकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, जाताना नाही आणि येतानाही नाही, मागे फिरून पाहायचं नाही. कारण आपल्या घरातली जी इडापिडा असते, जी दरिद्री असते, तर ती आपण मागं फिरून पाहिल्यानंतर ना ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरात येत असते. म्हणून मागं फिरून बघायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं, हातपाय धुवायचे, आंघोळ करायची आणि तुमचे नेहमीचे कामं जे आहे ते तुम्हाला करायचे आहे. किंवा जर तुमच्या घरात टेरिस असेल तर हा रात्री तुम्ही दही भात जो आहे तो तो बाथरूममध्ये न ठेवता तुम्ही टेरिसवरती नेऊन ठेवला तरीही चालेल. तर असा हा एक उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे आणि एक उपाय मुलांचा आपल्याला सकाळी करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी हे दोन उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा दिसून येईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हे उपाय केले तरी चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.